नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन फायच्या घरात आपण आजच्या भागात बघणार आहे ते अरबाज पटेल हा अत्यंत म्हणजे एवढा ॲग्रेसिव्ह झालेला आहे की त्यांनी तोडफोड केलेली आहे, आदळ आपट केलेली आहे, प्लेट तोडलेल्या आहेत, ते खुर्च्या, ते सोफा, म्हणजे एवढं केलेलं आहे की इतर स्पर्धकांना इजा पोचलेली आहे. आता ते इतर स्पर्धकांमध्ये निकीचा देखील समो समावेश आहे, पण त्याच्यामध्ये बिग बॉसने त्याला काय शिक्षा दिली, तुम्ही जसं थंबनेलवरती बघितलं असेल, बिग बॉसने त्याला कन्फेशन रूममध्ये बोलवलं, त्याला समजवण्यात आलं की बाबा तू असं करू नको. तर नक्की काय आहे, नक्की शिक्षा काय दिलेली आहे ते आपण सगळं जाणून घेणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं, प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. आपण असे बिग बॉसच्या रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत असतो. तो सुरू करूया त्याच अरबाजच्या शिक्षेपासून.
अं, बरोबर आहे. तर तेच वाटतंय की मी तर म्हटलं आता अ, हे म्हणजे प्रोमो जसं दाखवतात तसं बिग बॉस सजा देतोय देतात ते की बिग बॉस आता विकेंडची वाट वाट बघतात आहेत की रितेश भाऊंची वाट बघतात, तर तसं काय नाही. कन्फेशन रूममध्ये बोलवून एक खडे बोल बिग बॉसनी सुनावलेले अ, सगळे सदस्यांना, म्हणजे जवळजवळ अ, निकीचा आणि त्याचा वाद झाला होता, तर त्याच्यामध्ये तो खुर्ची वगैरे आपटतोय, टिपॉय आपटतोय किंवा बऱ्याचशा गोष्टी, प्लेटी वगैरे, तर त्याच्यामध्ये थोडेसे निकीला काहीतरी दुखापत झालेली आहे असं प्रोमोमध्ये आपण बघितलं आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहे. आणि त्याच्यामध्ये तेच की कन्फेशन रूममध्ये आ नेऊन बिग बॉसने त्याला खडे बोल सुनावलेले आहेत. तर खडे बोल सुनावले आहेत की परत त्याला देखील जेलमध्ये टाकले आहे, आपल्याला नक्की बघायला खूप आवडेलच. अ, पण बघू आजच्या एपिसोडमध्ये नक्की काय त्याच्यामध्ये दाखवले. तर आता आणि बघू. भाऊ, तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
नक्कीच मला तर वाटते की घराच्या बाहेरच काढलं पाहिजे. म्हणजे एवढा तू प्रॉपर्टीचं नुकसान करतो, इतर सदस्यांना इजा पोचवतोय, म्हणजे इतर सदस्यांसाठी ते धोकादायकच आहे. जर का इतर सदस्य म्हणजे आता वर्षाताई असतील, अं, घनश्याम तर बिचारा त्या घनश्यामला उचलून आपटला का काय मला असं वाटलं. ते खुर्चीचा की मला तर पहिलं वाटलं घनश्यामच आहे का काय तो, पण कारण कारण की निकी त्याच्या मागं उभी होती, म्हणलं घनश्यामला वाचवण्यासाठी निकी गेली का काय, मला तर असंच वाटलं. पण अं, ठीक आहे, त्यांनी फक्त खुर्ची उचलली, पण खुर्ची उचलताना पण जर का वर्षाताईंना लागलं, सूरजला लागलं, डीपीला लागलं नाही का, असे जे आहेत कंटेस्टंट त्यांना जर का लागलं तर मग ती जबाबदारी कोण घेणार? बिग बॉस त्यांची जबाबदारी घेणार आहे का? ते तर नाही, त्याला मग घराच्या बाहेरच काढलं पाहिजे. आमचं तर हेच अं, हे त्यांनी विकेंडची वाट न बघता फक्त घराच्या बाहेर काढलं तर मग ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत खाली कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.